नमस्कार, AVP मराठीमध्ये आपले स्वागत आहे. नवीन वर्षात पहिलाच बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हा बदल आपल्या बजेटवर परिणाम करू शकतो. तुम्ही जर बसने अपडाऊन करत असला तर ही बातमी नक्की बघा. निवडणुकांपूर्वी सरकारने घोषणा केली आणि लाडक्या बहिणींना ST प्रवासात 50% सवलतही दिली. पण आता ह्याच बहिणींसह सर्वांनाच लाल परीचा प्रवास करताना तिकिटाचे जास्त पैसे मोजावे लागणार आहे. आलेल्या माहितीनुसार लाल परीचा प्रवास आता महागणार आहे. ST बसचे भाडे आता 15% वाढण्याची शक्यता आहे. भाडेवाढीचा प्रस्ताव महामंडळाने राज्य सरकारला पाठवला. बस स्थानक चकाचक करणे आणि प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळाव्यात तसेच प्रवाशांची गैरसोय टाळता यावी यासाठी नवीन उपाययोजना करावी लागणार आहे आणि यासाठी मोठा खर्च येणार आहे. त्यामुळे भाडेवाढ क्रमपाठ ठरते. यासाठी प्रवास भाडेवाढीचा प्रस्ताव दिल्याची माहिती राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी दिली आहे. बघूयात भरत गोगावले काय म्हणाले.
आम्ही या ST महामंडळाचा सर्व चेहरामोहरा बदलायचा विचार आहे. तर यावेळेला आत्ता बोर्ड मिटिंगमध्ये आम्ही तेही विषय घेतलेला आहे. ती भाडेवाढ करून आम्ही शासनाकडे पाठवतो आहे आणि शासनाची मान्यता घेऊन काही प्रमाणात भाडेवाढ होणार आहे. 14.95% आहे तो आता शासनाकडे आला आहे, तो आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती विचार करून <clears throat> त्याच्यावर फायनल निर्णय करू.